डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय शेड्युल्ड ड्रग्जची विक्री करू नये, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. युवा पिढीला व्यसनाधीन बनण्यापासून रोखण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज. डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय प्रवर्गीय औषधे अर्थात शेड्युल्ड ड्रग्जची विक्री केली जाऊ नये. तसेच अशी औषधे विक्रीची माहिती औषध विक्रेत्यांनी जतन करून ठेवणं आवश्यक असून लातूर जिल्ह्यातील सर्व औषध विक्रेत्यांनी या नियमांचे पालन करावे. प्रवर्गीय औषधांचा वापर व्यसनासाठी केला जाऊ शकत असल्याने सर्वांनी आवश्यक खबरदारी घ्यावी. आपल्या लातूर जिल्ह्यातील युवा पिढीला व्यसनाधीन बनण्यापासून रोखण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज असून केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनने यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी बैठकीत जिल्हाधिकारी बोलत होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, उपजिल्हाधिकारी अहिल्या गाठाळ, उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरोळे, प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद चव्हाण, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक केशव राऊत, उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद काकडे, बळीराम मरेवाड यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी, केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. औषधांचा नशेसाठी वापर होणं ही बाब चिंताजनक आहे. त्यामुळे सर्व औषध विक्रेत्यांनी अतिशय संवेदनशीलपणे आणि जबाबदारीने काम करण्याची गरज आहे. लातूर जिल्ह्यातील युवा पिढीमधील व्यसनाधीनता कमी करण्यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाने विशेष मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेत औषध विक्रेत्यांनी सक्रिय सहभाग नोंदवून प्रवर्गीय औषधांची विक्री डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय न करण्याचा संकल्प करावा, असे जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी सांगितलं. युवा पिढी अंमली पदार्थाच्या आहारी गेल्यास समाजाला दूरगामी परिणामांना सामोरं जावे लागेल. त्यामुळे प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून काम करायला हवं. प्रवर्गीय औषधांची विक्री करताना नियमांचे पालन न करणाऱ्या औषधे विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यासोबतच व्यसनाधीनता कमी करण्यासाठी प्रबोधनही केलं जाणार आहे. लातूर शहरातील हॉस्टेल चालक, ट्युशन क्लासेसचे संचालक, महाविद्यालय यांनाही या मोहिमेत सहभागी करून घेण्यात येईल, असं जिल्हाधिकारी म्हणाल्या. युवकांना व्यसनाधीन बनण्यासाठी प्रवर्गीय औषधांचा वापर केला जात आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय अशी औषधे विकणाऱ्या विक्रेत्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. तसेच डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय अशी औषधे देण्यासाठी कोणीही दबाव टाकत असेल तर विक्रेत्यांनी त्याची माहिती पोलीस प्रशासनाला द्यावी. तसेच अशी औषधे अनधिकृतपणे विकणाऱ्यांची माहितीही प्रशासनाला द्यावी, असे आवाहन पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी यावेळी सांगितलं. जिल्हा प्रशासनाला सहकार्य करण्याचा केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचा निर्धार.
युवा वर्गातील व्यसनाधीनता कमी करण्यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन करीत असलेल्या प्रयत्नांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचा निर्धार लातूर केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला. डॉक्टरांची चिठ्ठी असल्याशिवाय कोणताही विक्रेता प्रवर्गीय औषधांची विक्री करणार नाही, असे असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं. तसेच औषध विक्रेत्यांना येणाऱ्या अडचणींची माहिती दिली. जिल्ह्यातील सर्व औषध विक्रेत्यांनी आपल्या दुकानांच्या दर्शनी भागात "से नो टू ड्रग्ज" म्हणजेच ड्रग्जला नाही म्हणा अशा आशयाचे फलक लावून जनजागृती करावी. आपल्या भावी पिढीला अंमली पदार्थापासून दूर ठेवण्यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे, असे आवाहन जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी केलं.